काय करू?
पप्पा फोन लावणार आहे.
का?
कारण तू तिला मारलं बिचारीला आणि ह्याला फोली येऊन गेली, फोली आली तिला.
कोणाला?
तिला.
कोण ती?
मायला.
माईला कोणी मारलं?
बिचारी आणि चप्पल तोडली तर तोडली ना.
मग काय ती काय फुकट येते का चप्पल? काल आणली आहे चप्पल ती.
मग असू दे ना, मला ती आवडली नाहीये.
मग तूच दिली काय तिला तोडायला?
नाही.
मग हं, धर. आणि काय करणार आहे फोन लावून?
सांगणार तुझे नाव माझं येईना. म्हणजे
सारखी चपला तोडती, काय काय चांगलं फटकवणार आहे तिला आता.
का मला का?
तू तर म्हणती ना ॲनिमल्सला मारायचं.
कधी?
काल तर बोलली मला ॲनिमल्सला मारायचं असतं.
का?
मारायचं असतं ना ॲनिमल्सला?
ना.
तुला आवडतं का?
नाही.
काय?
नाही आवडत. पप्पा, माय आई आहे ना, माईला मारून टाकलं. माईने मारून टाकलं आईला.
हां, आता बोल.
तिने माझी चप्पल तोडली तर तोडू दे ना. मला ती आवडलीच नाहीये ती चप्पल. मला ती नदीवर चप्पल आवडली आहे, ती नाही.
मग सांग ना काय केलंस तू ते.
मी बाहेर ठेवलं तर तिने तोडून टाकलं.
माझी कंप्लेंट कशाला करतीये? तू काय केलंस ते सांग.
तू कम. पप्पा! पप्पा! आई आहे ना, आईला माईला मारून टाकलं, त्या तिथं बसली आहे. ते बघ, ते बघ तुझं, हे बघ पापा मॅग्नेट. ते बघ की.
का मारलं? का मारलं?
आईची चप्पल तिथं धरली होती. आणि ती तोडून दिली. नाही घाबरली ते पप्पा, घाबरली आहे.
का मारलं सांग तू, का मारलं? रिझन सांगितलं मला मार म्हणून, है ना?
नाही.
मग तू काय बोलली मला? आणि मला ही बोलती तुला घराच्या बाहेर काढते म्हणून.
खास तिला ऊन झाले की काय?
का ग?
कारण तू
इकडे बघ, का का घराच्या बाहेर काढायचं?
पण तिला तिला पण तू घराच्या बाहेर काम दिलं होतं ना तुला, तर तुला पण.
हम्म.
झाडांना पाणी घाला.
अरे बाय, तू लडकी आहे, तू ल- लडकी नाही घालायचं. नाही, लडका बिलकाला नाही खालून द्यायचं.